नमस्कार मंडळी, मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी आणि आज आपण बनवणार आहोत उडदाचं वरण काळ्या मसाल्यात मराठवाडा स्टाईलमध्ये. आणि हे काळ्या मसाल्याचं वाटण करण्यासाठी घेतलेलं आहे. हा कांदा भाजून घेतलेला आहे गॅसवरती आपला. थोडंसं खोबरं, दगडफूल, 2-3 मिरे, लवंग आणि धने, 4-5 मिरच्या हिरव्या, वाळेल मिरच्या टाकतात, पण वाळेल पण टाकते कोणी, हिरव्या पण टाकते, पण माझ्याकडं वाळेल मिरच्या टाकल्या जरा छान वाटते, असं छान लागते टेस्ट अजून. आणि थोडेसे तीळ आणि खसखस आणि थोडासा लसूण, याचं सगळं या सगळ्यांना भाजून घेणार आहे आता आपण आणि मग त्याचं वाटण तयार करणार आहे. आणि याचं सांगू का, हे खसखस वगैरे खोबरं वगैरे घालून मराठवाड्यात अशाच भाज्या बनवतात जास्त शेंगदाणे वगैरे टाकून, कारण की ग्रामीण भागात कसं असं नाही की कॅल्शियम कमी झालं तर वेगळा पदार्थ खायचा, प्रोटीन कमी झालं तर वेगळा पदार्थ खायचा. हे ते लोक असेच जेवणाद्वारेच म्हणजे चांगले चांगले पदार्थ असे चांगले चांगले म्हणजे हेच सगळं वाटण घाटण करून खाणं, जेवण खाणारे लोक ते, तर त्यांचं त्यामुळे सगळं त्यांना काय कमी जास्त वगैरे काय नाही. आपल्याला घरी बसूनच आपलं होत राहतं, कधी BP low होतो, कधी काय कधी काय, असं नाही दुखाचं काही सांगता येत नाही. पण ते लोक असं हेच भाज्या वगैरे चांगल्या खातात, शेतातल्या ताज्या भाज्या खातात, परत घरचं दूध दही तूप असते, त्याच्यामुळं हेल्दी असतात. आणि मराठवाड्यात अशाच भाज्या खातात जास्त, वाटणाच्याच भाज्या खातात आणि शेंगदाण्याचं प्रमाण जास्त वापरलं जातं, कारण की शेंगदाणे पण घरचे असतात. आणि अशा काळ्या मसाल्याच्या भाज्या करायच्या असतात तेव्हा खोबरं वगैरे भाजतात, पण जास्तीत जास्त शेंगदाण्याचाच वापर करतात प्रत्येक भाजी. तर चला बघूया आता आपण मसाला तयार करूया. असं सगळे मसाले भाजून घ्यायचे आपल्याला, खोबरं, खसखस, मिरच्या, धने. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. खोबऱ्याला नाही टाकलं तेल तरी चालते. असे सगळे मसाले भाजून घ्यायचे थोडं थोडं तेल टाकून. आणि खसखस आणि तीळ भाजून झाल्यानंतर मिरच्या भाजून घ्यायच्या, कारण की ती तव्याला चिटकलेली असते खसखस थोडी, ती निघून जाते.
आणि अशा प्रकारे सगळे मसाले मस्त भाजून घेतलेले आहे. खमंग भाजून घेतलं सगळं. आणि इकडं तेल टाकून घेतलेलं आहे आपण. थोड्याशा लसणाच्या कांड्या कट करून घेतलेल्या आहे फोडणीला. थोड्याशा लालसर होऊ द्यायच्या. आणि आज आपण फोडणीला काहीच टाकणार नाही, फक्त लसूण आणि कांदा लसूण टाकणार आहे फोडणीला आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहे थोडासा. लसूण मस्त लाल झालेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला. आणि आपला वाटलेला काळा मसाला, वाटण केलेला मसाला टाकून घेतला आपण. आणि या मसाल्याला काय नाही असं म्हणजे शिजू वगैरे द्यायचं, जास्त असं करपून वगैरे घ्यायचं काम नाही, कारण की आपण भाजून घेतलेला आहे मसाला. सगळा मस्त भाजला होता मसाला आपला. हा असा थोडा परतून घ्यायचा. आणि मी डाळ शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे डाळीला थोडंसं, तर फक्त मसाल्यापुरतं मीठ टाकणार आहे. हे बघा आपली डाळ मस्त शिजून झालेली आहे. फक्त थोडासा चमचा मारायचा असं. आणि या असं व्हिडिओमध्ये काय बोलायचं असलं तर अशी गाडी येते मध्ये मध्ये. आणि मस्त बघा मसाला आपला कसा. आणि आता डाळ टाकून घ्यायची त्याच्यात. मस्त डाळ टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की जास्त जाड होत होती. मस्त आपलं काळ्या मसाल्याचं उडदाचं वरण तयार आहे. आणि मस्त आता याच्यात सोबत ज्वारीची भाकर एवढी भारी लागते, ज्वारी बाजरीची भाकर. पण आमच्या घरी भाकरी खायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे चपात्याच करायला लागतात. तरी पण चपातीसोबत पण छान लागतं, पण जेवढं छान ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीसोबत लागतं तेवढी मजा चपात्यासोबत नाही. आणि मला मसाल्याच्या भाजीसोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकर खूप आवडते, तर मी बनवणारच एक भाकर माझ्यापुरती, मनाला नाही मारणार. पीठ नव्हतं तर आपण दळण दळून माझ्यापुरती एक भाकर बनवणार आहे मी आज. हे बघा आपलं काळा मसाल्याचं वरण रेडी आहे.
मस्त अशी बाजरीची भाकर थापून घ्यायची. भाकर आपली रेडी आहे. मी लोखंडाच्या तव्यावर करते बाजरीची भाकरी, पण आता चपात्या केल्या होत्या ह्या तव्यावर, तर म्हणलं त्यावरच करू. मस्त आपली मराठवाडा स्टाईलमध्ये बाजरीची भाकर रेडी आहे. आणि आपली मस्त मराठवाडा स्टाईलमध्ये ताट रेडी आहे. तशी बाजरी भाकरण चुरून खातात बरं का, अशी भाजी चुरून खातात आमच्याकडे. इकडं मस्त काळ्या मसाल्याचं उडदाचं वरण आहे, बाजरीची भाकर, लोणचं, कांदा आणि चपाती. तर कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.